असतो. नको सोयू गप्पा मारायला ये, मी घासेल बाय. अगं बाई गो. खरंच सोयाबीन दादा, तुम्ही म्हणता ना की माझी तुरू युनिक आहे, खरंच युनिक आहे बाबा तुमची तुरू. हो सोयाबीन दादा, इतके पारतंत्र नका. तुरू के लिए कुछ भी. खड्ड्यात जरा आता. किशोर दादा, तुझ्या भावाची काळजी छान घेते पण तुरू काही म्हण, मामाच्या गावी जाऊन बसते. चेतन भूसारा हाय. आपण दोघे एक होत आहोत तुरू. हो तूर डाल जरा तुझं तोंड जास्तच तुरु तुरु चालत आहे. माझ्या आयस पद आहे, उडवेल ना अशी की बघ. पण मी नाही उडव उडवणार, नाही उडवणार तुला. उद्या म्हणतील पाणी ओतायला मी येतो. अमर जाधवजी हाय. असं काही नाही आहे ताई. अमर जाधव माझी बघा ना किशोर दादा, एक नोटीस केलं का? बिलकुल आज सोयाबीन दादाचा हाय ताई नाही, हाय जेवलात का, तुम्ही खूप छान दिसतायत, काही काही नाही बाबा आज ताईसाठी काहीही नाही आज. नाही तर तुरू माहीत आहे का, तुझ्या गपमध्ये बिचारा बहिणीचीच तारीफ करत बसतो. आज बहिणीकडे लक्षच नाही. भांडे घासाया आयोग. भावा प्रताप, तू लय कोशिश करू राहिला मराठी बोलायची, पण तुला नाही जमून राहिलं. हा तुरू, हा आज नाही दिसली मी आज. लाडकी बहीण कुठं पारतंत्र्यात गेली का? हाय रोशन दादा. ताई लईच हसता राव. भावा लई दिवसानंतर हसते बरं का, खूप खूप दिवसानंतर, एक ते दीड महिन्यानंतर. सोयाबीन दादांचे तुरू ग, हसू नको दिदू, काय का बरं दृष्ट लागेल का? अरे पण हे बघ ना, हा खरंच ना यार, ह्याने मला लिटरली आज अवॉइड मारलंय. आल्याबरोबर त्याला तुरू दिसली तर. आज सोयाबीन दादा तुरूमध्ये आहेत.
मी गिफ्ट घेतलं ना तुला, ते तर मागच घेतलं होतं, दिलं नाही अजून? मुकुंददा आले. नमस्कार मुकुंददा. खूप दिवसांनी तुझा भाऊ आला आहे तुला हसवायला. अरे हो, गिफ्ट आम्हाला पण पाहिजे सोयाबीन दादा. आता बघ सोयाबीन दादा काय म्हणणार, सोयू तुरु ते गिफ्ट आहे ना, मग ते सांगणार कसं? शेतकरी दादा हॉटेलला या देते. हम्म. आणि तुरूला कुठे बोलवलं याने? तुला तुरु तुला सांगून ठेवते, माझ्या भाऊला एकटं सोडत जाऊ नको. <laughs> लई शैतानी वाढली आहे बरं का लाईफमध्ये. काही विशेष आहे का? No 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 no, तुम्हाला नोटीस नाही केलं तुम्ही? तुरु आली आहे गिफ्टमध्ये. तू केशव आहे, केशव.